तुमची प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, कुठपर्यंत प्रचार कोणत्या शिगेला पोहोचलाय आपला प्रचार?
प्रचार आता चांगल्या पद्धतीने चालू आहे. नियोजन सगळं चांगलं झालेलं आहे आणि आपण आता पुढच्या ह्याच्यात आणखी त्याची गती वाढवणार आहोत.
आता किती गावं झालेत आतापर्यंत?
चांगल्या पद्धतीने चालू आहे प्रचार. आतापर्यंत अं, बेलसर माळशिरस अं, गट, परत अं, वीर भिवडी जिल्हा परिषद गटाचा पंच्याहत्तर टक्के भाग झालेला आहे साधारण अं, आणि आज आपण दिवे गारड्यामध्ये आहे.
कालच्याला अजितदादांची सभा होणार होती उरुळी देवाची या ठिकाणी, ती रद्द झाली अचानक आणि अं, महायुतीचे दुसरा जो घटक पक्ष आहे तो सांगतोय की अजितदादा येता येणार नाही आणि अजितदादा आमच्या सोबत आहेत. काय सांगाल?
नाही, असं काय नाही. अजितदादांना अचानक अं, अमित शहा अं, आपल्या देशाचे गृहमंत्री यांच्याबरोबर मिटिंग लागल्यामुळं दादांना अचानक त्या ठिकाणी जावं लागलं. त्यामुळं कालच्या दिवसच्या सर्वच सभा त्यांच्या अ, त्या ठिकाणी रद्द झालेल्या आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा गैरफायदा घेऊन विरोधक त्याचा अपप्रचार करतात आणि हे अशा पद्धतीने लोकांच्या संभ्रम तयार करण्याचा प्रयत्न करतात.
पुरंदरमध्ये कोणाची सभा होणार आहे? परत दादाची सभा हा उरुळी कांचनला होणार आहे? उरुळी देवाची.
नाही, दादांची सभा सतरा तारखेला या ठिकाणी सासवड या ठिकाणी होणार आहे पालखी तळावरती आणि त्या ठिकाणी मिटकरी साहेबांचा बी अ, या ठिकाणी पंधरा तारखेला सभा घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. परत भुजबळ साहेबांची सभा या ठिकाणी तालुक्यामध्ये घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्हाला अजून तारीख त्यांची म, मिळालेली नाही, परंतु आम्ही प्रयत्न करतो की ह्या दोन्ही नेत्यांचा या ठिकाणी आम्हाला त्या वेळ मिळावा असा आम्ही प्रयत्न करतो आहे.